कैफियत आमची, निवेदिता फास्ट न्यूजचा स्पेशल रिपोर्ट. निवेदिता फास्ट न्यूजच्या कैफियत आमची या सदरामध्ये दापोली मंडणगड मार्गावरील नागरिकांनी कैफियत व्यक्त केली आहे. येथील महावितरणचा पोल हा अपघाताच्या प्रतीक्षेत आहे. आपण पाहतो आहोत, महावितरणचा विजेचा जो हा पोल दिसतो आहे, बुंध्यापासून ते शेंड्यापर्यंत हा पूर्णतः गंजून गेला आहे, सच्छिद्र झाला आहे. मोठी मोठी इथे छिद्र पडलेली आपण पाहतो आहोत. कधीही अपघात होईल अशा परिस्थितीमध्ये हा गंजलेला पूल या ठिकाणी उभा आहे. दापोली मंडणगड मार्गावर हा दापोली शहरात मच्छी मार्केटच्या परिसरात हा पूल उभा आहे. येथील सामाजिक कार्यकर्ते ॲडव्होकेट डिमटिमकर यांनी आपली कैफियत निवेदिता फास्ट न्यूजकडे व्यक्त केली आहे. जाणून घेऊया.
नमस्कार, मी एक सामाजिक कार्यकर्ता आहे. सदर पोलाबद्दल बऱ्याच वेळी महावितरणकडे तक्रार करण्यात आलेली आहे. पूर्णतः हा पोल जंगून गेलेला आहे. हा मूल रस्त्यावर असल्यामुळे ह्याच्यामुळे अपघात घडण्याची दाट शक्यता आहे. तर महावितरणने यावर त्वरित ॲक्शन घेऊन हा पोल बदलून द्यावा अशी आम्ही नम्र विनंती करतो आणि ह्या विषयी बऱ्याच वेळी महावितरणकडे आम्ही तक्रार दिलेली आहे.
आत्ताच आपण जाणून घेतलं आहे, येथील नागरिकांनी महावितरण वीज कंपनी दापोलीच्या कार्यालयाकडे अनेकदा तक्रार करून देखील हा पोल अजूनही अपघाताच्या प्रतीक्षेत तसाच उभा आहे. कोणताही अपघात झाल्यानंतर महावितरणला जाग येणार का, असा संतप्त सवालही नागरिक उपस्थित करताना दिसत आहेत. दापोली मंडणगड मार्गावरील हा ज्या पद्धतीने खांब दयनीय अवस्थेत उभा आहे, अशाच पद्धतीचे काही खांब हे दापोली खेड मार्गावर देखील अपघाताच्या प्रतीक्षेत किंवा गंजलेल्या परिस्थितीत असल्याची बाब आमच्या प्रतिनिधींकडे कैफियतच्या माध्यमातून नागरिकांनी व्यक्त केली आहे. दापोली महावितरण वीज कंपनीने याकडे तातडीने लक्ष देऊन गंजलेले, भर वस्तीत असलेले हे वीज कंपनीचे महावितरणचे पोल तातडीने बदलावेत अशी मागणी नागरिकांमधून जोर धरीत आहे. विशेष प्रतिनिधी आणि शर्मिला खांगेसह Nivedita Fast News, Dapoli.